तर नमस्कार मित्रांनो, welcome to आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आज अचानक परत पुन्हा अचानक आणि भयानक प्लॅन झाला आहे Raigad ला जाण्याचा. तर आलोय, मगाशीच निघालो घरून सकाळी, व्लॉगमध्येच चालू केला आहे कारण सकाळी काल तर भक्कम होता, धुका तर एवढा पडलाय ना बेकार. गाडी घेतले, पेट्रोल पंपावरती थांबलोय, पेट्रोल पंपावरती जरा पेट्रोल टाकायचं गाडीमध्ये आणि निघायचं आहे. तर बोललो इथूनच चालू करू. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच किती धुका होता आणि किती नाही. बेकार, एकदम बेकार. गाडी चालवायला एवढी मजा येते, नुसती टनाटन उडवतोय आपला भाईस. आणि शुभम आणि समर आहे आपला बाईकवर येत आहेत. आज तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक भक्कम आपला भाऊस बघायला भेटेल.
नमस्कार मंडळी.
यश बाय, यश बाय. तर हे दोघं चाललेत बाईकवरती, आम्ही आहोत गाडीमध्ये. दोघांची पण हालत बेकार आहे धुक्यामुळं. थोडाफार चालेल, मजा पण आहे आणि सजा पण आहे.
नाही नाही, मजा आहे, मजा आहे, मजा आहे. मजा नाही.
सजा नाही, मजा आहे, मजा आहे बोलतं. पण आमचा ड्रायव्हर भक्कम आहे, धरून नुसता टनाटन उडवतोय. तर सीटबेल्ट मी बाबा लावून घेतलाय. तर भेटू पुढं आपण, चलो.
Wait a minute.
तर इकडं पाहू शकता भक्कम धुका पडलाय. गाडी एका साईडला लावली आम्ही खरी.
दे पुसू काय?
ए जा विघ्न पूज जा. इकडं बघा <laughs> काय कंडिशन आले बाबा, पुढचा काय दिसत नाही. शाबास विघ्न्या, तू बाहेरच राहा विघ्न्या, तू विघ्न्या वरतीच बस.
तिथं बस तिथं.
ए, मी काय बोलतो विघ्न्या, आणि युट्यूब युट्यूब बघ आपला.
<laughs> आता आमची अशी कंडिशन आले की युट्यूबला बघू आम्ही कसा घाला घालवायचा बाहेरचा धुका, तो बघायची आमची वेळ आले. तर आम्ही बघतोय, तर आपण भेटूच तुम्हाला नंतर समजेल आपण कुठे चाललोय ते.
चला.
तर चला मोरया.
ए, आता.
तर आता आपण थांबलोय मानगावला, जरा चहा नाश्ता करू भक्कम. हे आधीच थांबले, दोघे जण आले होते, आम्ही आलोय, दोघं भेटलेत. चहा नाश्ता वगैरे करू थोडासा आणि पुन्हा निघू. हे बघा,
आता किती वाजलं? साडेसहा.
तर
आज डाईट नाही,
आज ए भाई डाएट, आज डाएट माफ आहे, आज डाएट माफ आहे.
आज डाईट नाही.
वन साइड वडे वगैरे खाऊन घेऊ आणि लवकरच निघायचं आहे, टाइम झालाय. तर आता नाश्ता वगैरे करून निघालोय, आता लवकरच पोचू. मानगाव सोडलाय, बघू आता लवकरच लेफ्ट मारायचं आहे. कमानी लागल बोलतोय, काय माहित कधी कमानी लागते का काय लागते. इकडे इकडे वाटतं राज, हा तो बघ.
हा, इतना इतना.
तर दोघं थांबलेत पंटर, आम्ही पण मारतोय.
तर मित्रांनो पाहू शकता आपण आता एंटर तर केलाय, एंटर तर केलाय आपण. अं, अजून इथून थोडा किती किलोमीटर आहे रे विघ्न? किती तरी दहा पंधरा किलोमीटर अजून जायचं आहे पुढं. तर अं, पुढं जायचं आहे अजून ट्वेंटी सिक्स किलोमीटर अजून जायचं आहे. मला वाटलं दहा पंधरा किलोमीटर असेल, पण ट्वेंटी सिक्स किलोमीटर जायचं आहे. तर अं, बघा आपण इथं एंटर तर केलाय, अजून पुढे जायचं आहे. आता काय थांबायचं नाही कुठं, डायरेक्ट नॉनस्टॉप जायचं आहे. आता डायरेक्ट भेटू आपण Raigad ला, Raigad किल्ल्याच्या पायथ्याशी. चलो. तर मित्रांनो पाहू शकता आपण आलोय नाणे दरवाजाच्या इकडून आपण चढायला चालू करतोय सुरुवात. चला येस सर, टाइम किती झाला आता? परफेक्ट सव्वा आठ झालेत आणि आम्ही केलाय चालू चढायला पायऱ्या. तर बघू आता किती तास लागतील.
केदारनाथ वाई.
वाईवाली केदारनाथची बघा इकडं.
नाही नाही, केदारनाथचा Raigad शिवाय.
ओके ओके, राज मोलाचा बोललाय, पाहू शकता इकडं. भाई अंगावर येईल आरामात, काय विषय नाही. तर सुरुवात केले चढायला. तर आपल्याला इथपर्यंत जायचं अजून दीड दोन तास तरी जातील. पब्लिक आहे माग. तर फायनली आपण आता नाणे दरवाजाच्या इथं एंटर करतोय, पाहू शकता इकडं.
ते मिश्रण बनवून या गडाला वापरलं जायचं. ते फिट्ट बसलं पाहिजे, चुना वगैरे हा, चुना वगैरे, चुन्याचा घाणा, चुन्याचं मिक्स करायला खाली आपण बघितलं.
आताच आपण नाणे दरवाजामधून एंटर केलेला आहे. आपला नाना तिकडे एक पाठी राहिला आहे, आपला नाणा येतोय. राष्ट्र बोलते आत्ताच दम लागलाय, अजून शंभर पण पायऱ्या चढलो नाही आम्ही, अजून दोन हजार चढायच्या बाकी आहेत. बाबा भीती वाटते बेकार, मधीच लाट येते लाट. सर चला लवकर. पाहू शकता ओरिजिनल कारावीची फुलं ती कळ्या राहिल्यात आता. आता डायरेक्ट आपल्याला सात वर्षांनी बघायला भेटेल. लोणावळ्या बिनवल्या साईडला सगळी नकली आहेत, लोका बोलतात की लावून आणलीत, पण ही आपली रायगडावरती श्रीमान आपला Raigad, त्याच्यावरती ओरिजिनल येणारी फुलं बघा तुम्ही पाहू शकता, भक्कम भरलेली आहेत, कळ्यात. आता सात वर्षांनी जर आपल्याला वेळ मिळालाच, वेळ काढू आपण, रायगडावरती येऊ कारावीची फुलं बघायला. नको तिकडे नाही जायचं आपण. जय महाराजांच्या घोषणामध्ये जो एनर्जी येते ना, हे काय सांगू तुम्हाला. जरा ट्रॅफिक क्लिअर करतो आम्ही. तर आता आपण येऊन पोचलोय वाय पॉईंटला, जिथं दोन दरवाज्यांचे पॉईंट एकत्र होतात. तिकडे पाहू शकता तुम्ही, तिकडून एक वाट आहे आणि इकडून इकडून आम्ही आलो नाणे दरवाजाने, आणि तिकडे महापॉईंटचा दरवाजा आहे, तिकडून आलो. आता हा वाय पॉईंट भेटला आहे, आता इकडून आम्ही चाललोय पुढं. तर इकडं पाहू शकता टकमक टोक आपल्याला इथून दिसत आहे मस्तपैकी. जायचंच आहे आपल्याला, जरा इकडे फोटोशूट वगैरे करू आणि जाऊया.
काय फोटोशूट
पाहू शकता थंडी चालू झाली तरी पण अजून पाणी येतोय. इकडे माकडे बिकडे आहेत, डायरेक्ट उचलतायत, पाण्याची बॉटल असू दे, मोबाईल सगळं उचलतायत डायरेक्ट. त्यामुळं मोबाईल वगैरे सांभाळायला लागतंय सध्या.
कॅमेरामॅन काय काय कॅमेरामॅन नेवर डाय.
हां, कॅमेरामॅन नेवर डाईज. मग एकदा सालटी गेली तरी चालेल. तर मित्रांनो फायनली आपण आता महादरवाजापर्यंत पोचलेलो आहोत. महादरवाजा येतच आहे आता, पाहू शकता महादरवाजा आहे महादेव, पाहू शकता कसं आहे.
तर पाहू शकता मध्ये बंद झाली होती तिकीट सिस्टीम. एकाचं पंचवीस रुपये तिकीट चालू केलं आहे. काय विषय याचा सोक्षमोक्ष लावायला लागेल आपल्याला.
एक आठवड्यापूर्वी तिकीट बंद होतं.
आता मागं मी यश बोलते एक आठवड्यापूर्वी आला होता तेव्हा तिकीट बंद होता, आता परत चालू झालाय. तर बघू, माहिती काढावी लागेल. तर फायनली महादरवाजा वगैरे क्रॉस केलाय. आता फाय पर्सेंट राहिलाय फक्त. दम लागला, आम्ही आलो पुढं, अर्धे थांबलेत मागं. तर फायनली पोचलोय, थोडंसं राहिलंय बाकी अंतर.
काही दिसत नाही.
पूर्ण पूर्ण काळोख आतमध्ये खोली आहे. अंदर गॉगल काढ राज तू, तुला दिसेल बरोबर.
नाही दिसणार.
फ्लॅश मारा.
असं पण नाही दिसणार तुला.
चल विघ्न.
असं काही बॅटरीवर पण प्रॉब्लेम.
हम्म
इथे एक कण पण आवाज बाहेर जात नाही.
तर पाहू शकता पूर्ण पॅक खोली आहे इकडं.
मीटिंग घ्यायला लागेल. एकदम पॅक आहे ना, इकोच नाही.
इकोच नाही.
अजिबात इको नाही का काय नाही आपल्याला इथं वाटत. आपण एवढा बोलतोय जोरात जोरात तरी पण
सावकाश सावकाश.
याचं काय चाललंय. इथे किती बाजार केला तरी बाहेर आवाज जात नाही. एक आपण मीटिंग पॉईंट बोलू शकतो इथं बघा.
नाही खरंच मस्त आहे.
आणि पूर्ण थंड वाटतो एकदम, बाहेर एवढा ऊन आहे. पाहू शकता इथं कंडिशन काय झाले, चालून चालून गड चढून चढून. दाखव रे बुटांची कंडिशन दाखव.
हे बघा, हे का कंपनीचे कधीच बूट घेऊ नका.
<laughs> कंपनीचा
सातशेला सातशेला बूट घेतलेली ही
असं बोल नकोस.
पाहू शकता. बुटं दाखव, बुटं बुटं
काय ती कंपनी.
कायला चुकीची कंपनी बरोबर स्पॉन्सर
दाखव, बुटं दाखव,
हे बघा
करायचंय मला तुम्हाला.
बुटं दाखव.
बूट बघू शकता, एकदाच वापरलीत फक्त.
<laughs> बघा हा आता बिचाऱ्याला चालत असंच जायचं आहे.
नको नको इथं नको, घेऊन जातो घरी.
आणि चाललोय आता पुढं.
बॅगेत टाक.
महाल बघितले, खोल्या बघितल्या,
आता त्याच कंपनीची स्पॉन्सरशिप येईल.
कुंड बघितले. अजून आपल्याला पाहू शकता इकडं मंत्र्यांच्या खोल्या असं ऐकण्यात आलंय. ह्या एक पाहू शकता इकडं खोल्याच आहेत इकडं. आणि जय. हा जो चौतरा पाहतात आपण, हा महाराजांचा राजवाडा म्हणून हे होता, राजवाडा होता महाराजांचा. हे इकडं हे बघा, इकडं पाहू शकता राजवाडा आहे महाराजांचा, जिथं आपल्या महाराजांची शेवटचा श्वास आपण बोलू शकतो त्यांनी इथं घेतला आहे. आणि इकडं पाहू शकता.
राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा,
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा हर हर
विजय असो, विजय असो, महादेव. भक्कम आवाज होता बाबूचा, एकदम भक्कम वाटला, काय विषय नाही, एक नंबर. पाहू शकता आपण चाललोय बाजारपेठेमध्ये. तर पुढं बघू आपण बाजारपेठ, व्हिडिओमध्ये दिसाल तुमच्या. नंतर आपण जाणार आहोत जगदीश्वरीच्या जग जगदीश्वराच्या मंदिरामध्ये, तर दिसेलच.
स्पॉट दाखव, वाघ दरवाजा राईट साईड.
तर वाघ दरवाजा दाखवतो तुम्हाला, दोन मिनिटं थांबा, थोडा इकडून खाली आहे. आपल्याला जायचं आहे का? तर पाहू शकता आपण आलोय आता होळीच्या माळावरती. होळीचा माळ आणि बाजारपेठ पुढं पाहू शकता. इकडं महाराजांची इकडं महाराजांचं स्मारक आहे.
इथं होळी
हे बाजारपेठ.
तर मित्रांनो आता आपण आहोत टकमक टोकावरती, पाहू शकता इकडं डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली उचल बांगडी डायरेक्ट, काय विषय नाही. हायकोर्ट निर्णय होता आपल्या इथं महाराजांच्या काळामध्ये, गुन्ह्याला माफी नाही, डायरेक्ट इथून खाली टाकून द्यायचे. पाहू शकता इथं अजून आपला राजभाई यायचा बाकी, आम्ही येऊन इथं थांबलोय कधीचे. पाहू शकता इथं ऊन तर भक्कम लागतोय. तर बघू आल्यावरती थोडं थांबू आणि नंतर निघू. अजून मंदिरात जायचं आहे आणि अजून भक्कम फिरायचं आहे, निघू. तर भावांनो टकमक टोकावरून भक्कम दमून आल्याच्या नंतर इथं थोडीशी रेस्ट घेतले. पाहू शकता कोकम सरबत घेतलाय यांनी, लिंबू सरबत घेतलाय, रेडी होते. आपला भाऊ बनवते भक्कम. तर टेस्ट करू, बघू कसं लागतंय. बादशाह रे बादशाह, यत्र यत्र चंचू पात्र, फुल इज्जत कोकम सरबतला. तर पिऊन घेऊ, पुढे जाऊ मंदिरात.
Shriman light
काय विषय हसते काय भाई, राजचा हसते भक्कम, जाम मजा केली.
Shriman from Meesho.
जरा पिऊन पिऊन घेऊ आणि जाऊ पुढं मंदिरात, दर्शन वगैरे घेऊ आणि निघू. तर घेतो पिऊन, फुल इज्जत या पियाला. तर फायनली मंदिराच्या इकडे आलोय आपण. तर आता जाऊ आतमध्ये. मस्त जगदीश्वराचं मंदिर आहे, पाहू शकता. तर बुटं वगैरे काढून जाऊया आतमध्ये. तर भावांनो भक्कम फिरून वगैरे झालाय मस्त. आता महाराजांच्या समाधीच्या इथं आहोत आपण, पाहू शकता. मगाशी चालू आहे, जरा दम वगैरे लागलाय, आरामाची गरज आहे. कोण झोपला नव्हता रात्रीभर. तर पाहू शकता इकडं आराम चाललाय.
आराम चाललाय जरासा, थोडासा आराम वगैरे करू आणि पुन्हा निघू थोड्याच वेळात. डायरेक्ट आता उतरायचं आहे, सगळं झालंय फिरून, निघू आता थोड्याच वेळात.
A few moments later.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण वाघबिळाच्या इकडे. पाहू शकता सिक्रेट स्पॉट आहे. ओ फुल इज्जत. शुभमने आपल्या सांगितला का इकडे आहे स्पॉट एक, पाहू शकता भक्कम डेंजर पण भक्कम सुंदर, फुल इज्जत. तर यश काय बोलतो, कसा वाटला?
पद्धतशीर, एकदम मजा आली, काय डाऊटच नाही.
काय डाऊट नाही. विघ्ना काय बोलतो?
मस्त एकदम.
एन्जॉय शेट,
मस्त एकदम.
फुल इज्जत.
फुल इज्जत.
शिवम भाई मन प्रसन्न झाला माझा, मग भक्कम मन प्रसन्न झालाय.
मन प्रसन्न झालं.
एक नंबर वाटलाय आज. बऱ्याच दिवसांनी आलो Raigadला, आलो होतो लहानपणी खूप, पण आता येऊन जरा बरं वाटलं आज. सुट्टी पण होती, मजा केली. अचानक प्लॅन झाला पण सक्सेसफुल झाला. तर फायनली आपण आलोय खाली पायथ्याशी. तर समर काय बोलशील, कसं वाटलं एक्सपिरियन्स आजचा?
नाही, लहानपणी आलेलो मी, पण ह्या वर्षी म्हणजे असं म्हणायला गेलो तर ही माझी पहिलीच ट्रेक होती. एक एक नंबर वाटला खरंच, मनापासून खरंच भारी वाटला.
पण तू येणार नव्हतास आज, तुला कसा वाटला? तू काय मिस केला असतास का नाही?
मी खूप मिस केला असता, पण मी सुट्टी घेतली आज, बरा वाटला, बरा झाला सुट्टी घेतली. पण मला खरंच हा अनुभव खरंच माझ्यासाठी खूप अ, अविस्मरणीय होता.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
तर पाहू शकता समरला पण भक्कम मजा आली. तो येणार नव्हता खरा म्हणजे आज, आमचा झाला होता प्लॅन, पण आता आलोय पायथ्याशी, उतरतोय आता, निघायचंय परत लवकर, परत जायचंय माणगावला. माणगावला थांबून जरा नाश्ता वगैरे जेवण वगैरे करायचंय. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर निघणार आम्ही. तर चला आता थांबू आपण इथंच, आपला ब्लॉग एंड करू. टाटा बाय बाय, भेटू आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Good bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.